तर काही स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि भाई, जर कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहीत असेल, काल भोरा माझ्या बड्डेला आला नाही आणि आज त्याचा मला होऊन फोन आलाय, कुठे आहे, कधी येणार आहे. तर आता जात त्याच्याकडे, बघतो काय म्हणतो काय नाही. तर कालचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला नाही त्यांनी पहा भाऊ कालचा व्हिडिओ आणि आजचा पण पहा. चल. दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है. काल आहे घाला, माझ्या बड्डेला आला नाही, पार्टी मागून आला आज.
चल पार्टी दी.
काल बड्डे सुद्धा आला नाही, इतका बाराच आहे का?
हा, म्हणजे का मारायचं का इकडे?
काय मरायचं?
कुठे आहे रे?
दाता बोल, फोन लावला.
काय आलोच आलोच का घरी तुला न्यायला आणि काय आला B9ला जायचंय, B9ला चल रे.
भाई, काल भोऱ्या बड्डेला आला नाही माया, मी नाराज होतो भोऱ्यावर. भोऱ्याने लगेच आज बिर्याणी खायला जाणार.
मी ना खाऊ घाल पाहिले दत्ता. विषय काय ऐका, विषय काय?
येडा बेटा झाला काय तू?
अय, आधी ठरा कोण खाऊ घालून राहिलं बरं का? येड्यावानी करून.
रुपये नाही भाऊ.
माझ्याकडे पण नाही, काल 500 हरलेच नाही. तर भाई, तिकडे गेलतो बिर्याणी हाऊसला, पण ते काय बिर्याणी लवकर आहे ना, बनायला टाइम लागत होता. मग दुसरीकडे आलोय. दुसरीकडे म्हणजे ते पाहिलं होतं मी टेबल बिबल मागच्या व्हिडिओमध्ये, इकडं तिकडं.
कॉलेज.
भाई, मा बड्डे आणि भोरा पार्टी देऊ राहिला.
होय बरं, किती बारा द्यायची?
इथं काय चाललंय, मा काय चाललंय, तो काय चाललंय, मी काहीतरी बोलत असेल महत्वाचं. ए आंधळे ना, मध्येच काही पण काढित. तुला काय करायचं फेब्रुवारी पार्टी काही करू?
ते मग फोन लावला.
चुप.
ए, व्हिडिओ पण कर, आमचा होऊन द्या अगोदर.
अजून काय आमचं important आहे.
हा, इथं महत्वाचं आहे.
इथं important आहे.
जाऊन ये.
त्या
कॉलेजचा विषय, कॉलेज.
तुम्ही कॉलेजला सोडून आता.
अरे, ते MBA झाला, त्याला पगार वाढवून येड्या धावून.
कोण MBA वर?
त्याचा दाजी.
त्याचा दाजी वय, मी म्हणलो कधी MBA व्हायचं.
याचा BS complete व्हायला 4 वर्ष.
<laughs> 4 वर्षापासून भाई BA MBA कधी करायचं? तर भाई, दत्त जण माझा झाले जेवण आणि अजून खाऊ राहिले.
सगळ्यात अगोदर चालू करतो आणि सगळ्यात शेवट बंद करतो.
भंगार आहे.
तुला नळ आपण काय करू माहिती का? रॉड आणतो रॉड. याच्या नळ्याला मोठा बॉक्स पड, बॉक्स बारीक.
का बांधकामाला जाताना ते सगळ्यात मोठा जाडगज राहतो.
आणि नुसतं भात भात खातो, पीस तसं.
ते जाडगज नसतो.
काय प्रॉब्लेम तुला याच्यापासून?
खाता येत नाही मला ते, त्याच्यामुळे मी खात
खाता येत नाही.
मासे बिशे का ते?
हे करत नाही का?
काल कस काय खाल्ली? काल चिल्ली कस काय खाल्ली हो? ते असे ब्रँडेड वस्तू खातो, चिल्ली बिल्ली असं नाही खात ते अंड पण. मेरे दो अन या बा फुकटचा भेटला आहे घाले मूड भरून आणली.
काय करावं तुला, कुठे न्यावं का नाही? काय म्हणणे तू?
संध्याकाळी
आता नाही जायचं. हा, याला घरी नाही जाऊन द्यायचं आता जेवण ते. काय म्हणणं आहे?
बघू कोणता काय म्हणतो.
भांडणं करीत जात जसं. तर भाई जात त्याला घरी जायचं आमच्या, त्याला म्हणजे काहीतरी महत्वाचं काम आहे, इम्पॉर्टंट, आणि आम्ही त्याला घेऊन येत राहिलो, घरी नाही जाऊन द्यायचं त्याला.
तो भाग नाही मोठा चालू.
अरे निकालाचं काम आहे, येडे जाऊन तुम्ही येडे जाऊन निकाल आहे, निकाल द्या ना आज म्हणून ते आई घालला शेतीचा.
काय झालं? कोणता निकाल? कितीचा? नाही जाऊन द्यायचं तरी पण.
ये हमारा प्रॉब्लम नहीं है, ये हमारा प्रॉब्लेम नहीं है,
याला आला तर येडे जाऊन.
हा,
उतर तू भाई. हा.
प्रॉब्लेम तेरा है.
याला जाऊनच देणार नाही. मध्ये बसेला उडी नाही टाका म्हणून दर याला उतरून.
इंग्लंड
आणि भैया बाप, ही भगूरची नदी आहे. सध्या पाणी पाण्या दिलं,
याच्यात उडी टाके तुम्ही राहू द्या मरून.
सध्या पाणी पाण्या दिलं. हे पूल आहे आणि पूल पहा किती वर आहे, खाली जुना पूल आहे, नवा पूल, आणि ते वरून पण चालू होते, ग्रिल विरिल साऱ्या पाण्यात होते.
याच्या आईचा बहुत म्हणतो इकडून काय होणार ते आमचं नाही ते दोन आला मोठ जिथं जास्त पाणी.
इकडून टाकी तू.
तर भाई आम्ही चाललोय पवायला. ही टूप चालली कारण पावता येत नाही एवढं परफेक्ट. आणि टूप भरीत हवा भरीत भरीत ढोंगातून हवा निघाली आमच्या. तवा दर्शिक टूप भरली. येई रे ना, या एरीत पाहणार रे आम्ही आता. ढसळीत काही दगडाची विहीर होती, ढसळी बाई. या विहिरीत किती पाणी बघूत. या बा अशी विहिरी भरतात आमच्या इकडं, पण आम्ही हिच्यात नाही पाहणार, आम्ही दुसऱ्या विहिरीत जाऊन पाहणार.
तर उडीत नाही आणता यायची, तो हिंमतच नाही. किती दिवसातून आलोय.
तर बाई या विहिरीत पोहू राहिलो आम्ही. ती टूप हवा भरलेली कशी तरंगू राहिली.
पाहू देईन का पण एवढे दिसत.
लय दिवस झाला राहता, वर्ष झाला असं, वर्ष झालाय भाऊ पोहून.
हा ना,
आता बघूत. टुपाला लांब भेगली थोडी जवळ, ती भेगली ती डायरेक्ट तिकडे गेली कोपऱ्यात तिच्या आईचा भोग तिच्या.
मी जाऊन बघतो.
ट्राय करून बघ.
भरले गार पाणी.
हे काय काडी काय काय. ओके, आता माही भारी कपडे काढी तुम्ही. प्रॅक्टिस नाही राहिली आता.
बिंगो गोल.
नाही ना, टूप आणली ना.
अरे सूरज, आमच्या वजनाने खाली जाईन राव टूप पण ती.
कदा बघतो, माफ कर ना.
कानात पाणी गेलं दुखत अट्टील पोहतोय माणूस पलीकडचा. दत्ते येऊ राहिला.
दाव दिलं दिलं. कोणतं दात्या?
त्या गाड्याला.
इकडं जाऊ दे.
ते बघ कशा उड्या टाकीत.
दत्ते आलं.
नाही, दाव आता टूप खाली नाही जाऊन देणार फक्त.
हे सोडून दिलेलं आहे दाव ह. हे आहे.
टूप खाली नाही जाऊन देणार.
दे सोडून. जाय पुढं, राऊंड मारून ये तिकडून एक भाया.
जात नाही ना आधी ना.
जाय हात आले ना तू.
ती टूप नाही ना बरोबर.
तू आडवा झोप ना डायरेक्ट, हाताच झोप ना डायरेक्ट. एका अंगर होय ना, टूप डायरेक्ट वर येऊ दे.
दाव.
डॉक्टर.
काय रे?
सगळं सुरू आहे.
दत्त येडीच्या गाडी घेऊन आलो काय?
हा, गाडी येत असते इकडे, कसं असं येत नसते.
टाक.
टाक तू.
हा, टाक.
अरे नाही जात तू खाली. बाय बाय पडतो. करे शूटिंग चालू. हा.
अरे दावा लाग धरू. अरे तो उडी आणलेली.
मार मार मार, काय एवढं हे करतो? टाक, करा इकडे जाऊन.
टाक लगेच तू, चल.
टाक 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 टाक. सुरेश, बोर असते तिकडे असते एवढं तिकडे.
अरे चार जण खाली आहेत, तुला टूप आहे, दाव आहे, हे वाचला इथं. मी लगेच तो फोन खाली फेकून देतो आणि मी येतो मागून. हा, टाक आता.
त्याचं डोकं नाही पुढं भाऊ.
अय. अर.
पुढे जाऊ मग तुम्ही चांगल्या रस्त्याने.
हे असंच असतं भाई, आधी माशाला खाऊ घालायचं, मोठे झाले की त्यांना कोणता.
वर खबर काढतात बरं, बरोबर आहे.
मला अशी केस भारी वाटते राव खाली. तर भाई आलोय आम्ही पाहून. नायडात पाणी गेलं रे.
स्वामी जर बाहेर पाय लागला असतं ना, स्वामीकडे वाचलं असतं. पण स्वामी
हाय, कमी कर रेस. तर आमच्याकडे गाड्या बिड्या धुवून मिळतात ना भाई, कोणाची गाडी धुवायची असली संपर्क करा.
फक्त 25 रुपयाला.
फक्त 25 रुपयाला.
आणि टेन्शन पाहून घ्या मला हे बा.
हा. पहा मग प्रेशर बिशर धुवायची असली कोणाचं या. तर भाई आलोय पाहून, चड्डी बिड्डी बदलली, वल्ली होती, आता कोरडी घातली. आणि आजचा ब्लॉग आपण इथं एंड करून टाकू. I hope तुम्हाला ब्लॉग आवडेल. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये.